श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं गेल्या महिन्याभरापासून देश का प्रकृती परीक्षण अभियान देशभर राबवण्यात येत आहे. देशातल्या नागरिकांच्या प्रकृतीचं म्हणजेच नागरिकांच्या तब्येतीचं परीक्षण या अभियानातून केलं जात आहे आणि नागरिकांना मोफत मार्गदर्शनही केलं जात आहे. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून या प्रकृती परीक्षण अभियानाबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, एकोणतीस ऑक्टोबर रोजी आयुर्वेद दिवसाच्या कार्यक्रमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देश का प्रकृती परीक्षण अभियान या उपक्रमाची घोषणा केली आणि यानंतर पंचवीस नोव्हेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत प्रकृती परीक्षण अभियानाची विशेष मोहीम राबवण्यात आली. आयुर्वेदाचे प्राध्यापक, विद्यार्थी, खाजगी व्यावसायिक आणि शासनाच्या सेवेतल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत वय वर्ष अठरा ते सत्तर या वयोगटातल्या एक कोटी लोकांचं प्रकृती परीक्षण करण्यात आलं. विशेष म्हणजे या अभियानाची सुरुवात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणानं करण्यात आली होती. शासन सेवेतल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत महिन्याभरात केलेल्या विविध व्यक्तींच्या प्रकृती परीक्षणामध्ये छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा वीस हजारपेक्षा जास्त परीक्षणं नोंदवून राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. श्रोते हो, प्रकृती परीक्षण अभियान म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदाची साथ जीवनात निरोगी आणि तब्येत चांगली ठेवण्यासाठी आपल्याला कशी मिळू शकते, याविषयी अधिक जाणून घेऊया MAHARASHTRA राज्याचे शहरी आरोग्य सेवा संचालक डॉक्टर स्वप्नील विष्णू लाळे यांच्याकडून.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी आयुर्वेद दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देश का प्रकृती परीक्षण या अभियानाची घोषणा केली आहे. माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणाने दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून या अभियानाचा देशभर प्रारंभ झालेला आहे. या मोहिमेचा उद्देश आयुर्वेदाचे फायदे सर्व नागरिकांपर्यंत त्यांच्या सहभागातून व्यक्तिशः पोहोचवणे हा आहे. प्रकृती आपली जेनेटिक संरचना, जैविक विकास, शरीरक्रिया, रोगनिदान, व्यक्तिनिहाय औषध योजना आणि रोग प्रतिबंधन यांना जोडते. प्रकृती म्हणजे व्यक्तीचा मूळ ढाचा किंवा मूळ स्वभाव. तो वात, पित्त आणि कफ या तीन दोषांच्या संतुलनाद्वारे निर्धारित केला जातो. हे दोष शरीरातील सर्व शारीरिक, मानसिक, भावनिक कार्ये आणि त्याचे संतुलन नियंत्रित करतात. त्याचा व्यक्तीच्या आरोग्यावर, वागण्यावर परिणाम होतो. प्रकृती परीक्षणातून व्यक्तीसाठी खास आहाराचे नियोजन करता येते. नागरिकांना प्रकृतीनुरूप निरोगी जीवनशैलीसाठी सल्ला दिला जातो, जसे की लवकर उठणे, व्यायाम करणे, चौरस आहार घेणे, निर्व्यसनी राहणे इत्यादी. नागरिकांची प्रकृती परीक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना डिजिटल प्रमाणपत्र प्रदान केले जाते. नागरिकांना त्यांच्या वयानुसार, स्वभावानुसार ऋतुचर्येबाबत माहिती पुरवली जाते. देश का प्रकृती परीक्षण या अभियानांतर्गत सव्वीस नोव्हेंबरपासून पंचवीस डिसेंबरपर्यंत राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सर्व संस्थांमधील आयुर्वेदाचे डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी, विद्यार्थी आणि शिक्षक देशातील नागरिकांचे प्रकृती परीक्षण करतील. यामध्ये शरीराचा ढाचा, खाण्यापिण्याच्या सवयी, हवामानानुसार शरीर समस्या आणि स्मरणशक्ती यावर आधारित प्रश्न विचारले जातील. या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी माननीय श्री प्रतापरावजी जाधव, राज्यमंत्री, आयुष मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील आरोग्य विभागातील आयुर्वेदाचे डॉक्टर्स, वैद्यकीय अधिकारी तसेच आयुर्वेद महाविद्यालयातील प्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक, व्याख्याता यांना मार्गदर्शन करण्यात आले. MAHARASHTRA राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत या मोहिमेसाठी दिनांक अकरा डिसेंबर रोजी माननीय श्री मिलिंदजी म्हैसकर, अतिरिक्त मुख्य सचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग, तसेच माननीय श्री रंगानायक सर, आयुक्त, आरोग्यसेवा तसेच संचालक, आरोग्यसेवा MUMBAI यांनी राज्यातील सर्व उपसंचालक, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा आयुष अधिकारी यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले आहे. आजपर्यंत एकूण एक लाख सतरा हजार चारशे एक इतक्या नागरिकांचे प्रकृती परीक्षण पूर्ण करण्यात आले आहे. यासाठी प्रकृती परीक्षण ॲप देखील तयार करण्यात आले आहे आणि ते गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येते.
श्रोते हो, एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीचं परीक्षण कुठल्या तरी ॲपद्वारा होऊ शकेल हे जर कुणाला दहा वर्षांपूर्वी विचारलं असतं तर एखाद्या वेळी आपला विश्वास बसला नसता. परंतु मोबाईल, रिमोट सेन्सिंग आणि डिजिटलच्या जमान्यात हे सहज शक्य आहे. त्यासाठी आयुष मंत्रालयानं तयार केलेलं प्रकृती परीक्षण हे अभिनव ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागेल. आयुर्वेदाच्या माध्यमातून आपली प्रकृती स्वस्थ आणि ठणठणीत ठेवण्याकरता या ॲपचा वापर आपण करणार आहोत. श्रोते हो, हे ॲप नेमकं कसं वापरायचं, आयुर्वेदिक डॉक्टर वैद्यांकडून आपल्याला कसं मार्गदर्शन मिळू शकतं आणि या ॲपचं महत्त्व याविषयी अधिक माहिती घेऊया. शासकीय आयुर्वेद महाविद्यालय बारामती इथल्या प्रकृती परीक्षण अभियानाच्या सहसमन्वयक तसंच स्वस्थवृत्त आणि योग विभागाच्या प्रमुख प्राध्यापिका वैद्य अर्चना धनंजय इन्सेकर यांच्याकडून.
संपूर्ण भारतभर राबवण्यात आलेले देश का प्रकृती परीक्षण या अभियानाची माननीय प्रधानमंत्री यांनी आयुर्वेद दिनी घोषणा केली, तर माननीय केंद्रीय आयुष मंत्री महोदय श्री प्रतापराव जाधव यांनी या अभियानाचा प्रारंभ दिनांक सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रकृती परीक्षणाने होत असल्याचे जाहीर केले. N C I S M Ayush मंत्रालय भारत सरकार यांच्यातर्फे अभियान देशभर राबवण्यात आले, तर MAHARASHTRA राज्यात आयुष संचालनालय MUMBAI व MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्यातर्फे राबवण्यात आले. आयुष संचालनालय MUMBAI चे माननीय संचालक डॉक्टर घुंगराळेकर तसेच MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांचे माननीय कुलगुरू व माननीय प्रतिकुलगुरू यांचेही मार्गदर्शन लाभले. आयुर्वेदातील महत्त्वाचे प्रकृती परीक्षण हे आरोग्य रक्षण करण्यास व रोग टाळण्यासाठी मार्गदर्शन ठरते. प्रकृती म्हणजे स्वभाव. प्रत्येक व्यक्तीत स्वतःचे असे आरोग्याचे विशेष स्वभाव असतात. वात, पित्त, कफाच्या प्रमाणानुसार प्रकृती वेगवेगळ्या असतात. त्यानुसार जीवनशैली नियोजन केल्यास स्वास्थ्य सुधारते व रोग टाळले जातात. वरील अभियानात संशोधनावर आधारित असे एन सी आय एस एम प्रकृती परीक्षण ॲप तयार केले आहे. प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून त्यात सिटिझन्सचे लॉग इन करावे. ओ टी पी प्रविष्ट केल्यावर काही माहिती भरून क्यू आर कोड आल्यानंतर आयुर्वेद तज्ज्ञ वि-, वैद्य विद्यार्थी यांच्याकडील फोनद्वारे क्यू आर कोड स्कॅन करून पुढील परीक्षण केले जाते. बावीस प्रश्नांच्या प्रश्नावलीनंतर प्रकृती परीक्षण पूर्ण होते. यासाठी साधारणतः दहा मिनिटांचा कालावधी लागतो. प्रकृती परीक्षण पूर्ण केल्यावर डिजिटल सर्टिफिकेट व मार्गदर्शनाचे पी डी एफही त्यांच्या ॲपद्वारे सिटिझन्सना प्राप्त होते. वरील उपक्रम शासकीय आयुर्वेद महाविद्यालय बारामती येथे माननीय अधिष्ठाता वैद्य अनिल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. या उपक्रमासाठी समन्वयक म्हणून वैद्य पानसरे व वैद्य इंचेकर, स्वस्थवृत्त व योग विभाग यांची नेमणूक करण्यात आली. नगर परिषद बारामती, पंचायत समिती बारामती, उपजिल्हा रुग्णालय बारामती, महिला रुग्णालय बारामती यांचा मोलाचा सहकार्य यात लाभले. तसेच शिवनगर विद्याप्रसारक मंडळ माळेगाव परिसरातील सर्व महाविद्यालये, government I T I college Malegaon तसेच महाविद्यालय स्तरावरती अकरा हजार सातशेच्या पुढे प्रकृती परीक्षण करण्यात आलेले आहे. या उपक्रमाच्या दरम्यान नागरिकांमधूनही अतिशय उत्तम असा प्रतिसाद लाभलेला आहे व विविध संस्थांमधील देखील सहकार्य उत्तम लाभले.
प्रकृती परीक्षण म्हणजे काय आणि यातून काय साध्य होतंय याबद्दल अधिक माहिती देत आहेत पुण्याच्या डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद महाविद्यालय आणि संशोधन केंद्रातील प्राध्यापक डॉक्टर जे एम शिर्के.
देश का प्रकृती परीक्षण भारत सरकारच्या आयुष मिनिस्ट्रीकडून हा इनिशिएटिव्ह घेण्यात आला होता. देशातील सर्व नागरिकांचे प्रकृती परीक्षण या ठिकाणी यामधून करण्यात आले. प्रकृती परीक्षण म्हणजे analysis of the body constitution. माणसाची प्रकृती त्रिदोषात्मक असते असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये त्रिदोष कोणते आहेत तर वात, पित्त आणि कफ या तीन दोषांपासून माणसाची प्रकृती ही तयार होत असते. त्यामध्ये मग कोणत्या दोषाचं आधिक्य आहे, वाताचं आधिक्य आहे की पित्ताचं आधिक्य आहे की कफाचं आधिक्य आहे ते ठरवलं जातं. यामध्ये ॲप तयार करण्यात आला आणि त्याच्यामध्ये वीस ते बावीस त्या ठिकाणी प्रश्न देण्यात आले आणि त्यांचे ऑप्शन्स आपण चूज करायचे होते की तुम्हाला कोणत्या प्रकारचा, कोणत्या चवीचा आहार आवडतो, तुमच्या आहारामध्ये काय असतं, वजन, उंची आणि तुमच्या शरीराचा कलर, नंतर नख, केस, असे सगळ्या प्रकारची स्वतःविषयीची माहिती त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी ते प्रकृती परीक्षण करण्यात आलेलं आहे. तुम्हाला भूक कशी लागते, चांगली लागते अथवा ना लाग वेळेवर भूक लागत नाही, झोप लागते की नाही, नंतर तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे, तुमची मेमरी सांगितलेलं आठवतं की नाही, किंवा तुम्हाला एखादं काम सांगितल्यानंतर ते तुम्ही किती वेळात विसरता, म्हणजे तुमच्या मेमरीविषयी, बुद्धीविषयी काही प्रश्न होते, मनाविषयी काही प्रश्न होते. याचा उद्देश असा आहे की हिंदू संस्कृतीमध्ये सहा ऋतू सांगितलेले आहेत, वर्षाचे सहा ऋतू. तर या सहा ऋतूंमध्ये ते आहेत ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर आणि वसंत. तर या ऋतूंमध्ये वेगवेगळं वातावरण असतं, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा म्हणून. तर यामध्ये काय होतं की बाहेरचं किंवा निसर्गातलं जे काही वातावरण आहे ते बदलतं, मात्र आपल्या ज्या काही खाण्यापिण्याचा जो पॅटर्न आहे, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या मात्र वर्षभर सारख्याच राहतात. मात्र आयुर्वेद असं सांगतो की वातावरणानुसार, म्हणजे उन्हाळ्यात जे काही तुमचं खाणंपिणं असेल, पुढे पावसाळा आला तर पावसाळ्यानुसार तुम्ही तो बदलला पाहिजे, पुढे हिवाळा आला तर त्यानुसार तो बदलला पाहिजे. पण तसं घडत नाही. काय होतं की व्याधी किंवा आजार हे त्यातून निर्माण होतात. ह्या जे काही वातावरणात बदल होतो त्यानुसार आपण स्वतःमध्ये किंवा आपल्या आहार विहारामध्ये बदल करत नाही आणि तो आपला वर्षभर सार एकच पॅटर्न चालू राहतो आणि त्यामुळं हे आजार आपल्याला निर्माण होतात किंवा दोषांची जी काही प्राकृत स्थिती राहायला हवी ती राहत नाही आणि त्याच्यामध्ये विकृती किंवा त्या दोषांचे वाढ होते, प्रकोप होतो आणि ते संपूर्ण शरीरामध्ये पसरतात आणि मग त्याच्यातून आजार किंवा व्याधी हे निर्माण होतात. म्हणून जर आपण आपली प्रकृतीचं परीक्षण यानुसार आपण करून घेतलं तर आपण आपली दिनचर्या किंवा ऋतुचर्या ही आपण ठरवू शकतो आणि prevention is better than cure असं जे काही म्हटलेलं आहे त्यानुसार आपण व्याधी निर्माण होण्यापासून, आजार निर्माण होण्यापासून, आजारी पडण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो आणि आपलं आयुष्य हे दीर्घायुष्याकडे आपण जाऊ शकतो. म्हणून हे प्रकृती परीक्षण प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक नागरिकाने करून घेतलं पाहिजे.
श्रोते हो, आपल्या भारतीय परंपरेतून आणि संस्कृतीतून विकसित झालेल्या आणि आता साऱ्या जगानं मान्य केलेल्या आयुर्वेदाचा फायदा आपली प्रकृती टिकवण्यासाठी, आपलं आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपण करून घेतलाच पाहिजे. आणि हे करण्याकरता मुळात आपली प्रकृती कशी आहे हे या प्रकृती परीक्षण ॲपच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्यातून मिळालेल्या सल्ल्याचा, मार्गदर्शनाचा वापर आपलं स्वास्थ्य, आपली तब्येत चांगली ठेवण्यासाठी प्रत्येकानं करून घेतला पाहिजे.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन संदेश नाईक.